आपल्याकडं असंख्य पेशी आहेत, 100 अब्जपेक्षाही जास्त पेशी असं ते म्हणतात. या सर्व पेशी मुळात सांकेतिक भाषेत आहेत आणि बरं का, आरोग्यासाठी सज्ज आहेत, मुख्यतः जगण्यासाठी. त्यांचं स्वतःचं वैयक्तिक जगणं आणि त्या प्राण्याचं जगणं, त्यापैकी काही शॉर्टकट घेतात. त्यांना इतरांवर जगायचं असतं. हा गुन्हा आहे बरं का. तर तिथं एक पाकीटमार आहे. त्याचं काम काय आहे? जे तुम्ही एका महिन्यात कमावलंय ते त्याला एका दिवसात काढून घ्यायचंय. पण तो देखील समाजाचाच एक भाग आहे, पकडला जाईपर्यंत, बरोबर? आता जर देशातले सर्व पॉकेटमार एकत्र येऊन दिल्लीला आले तर प्रत्येकाचे खिसे रिकामे होतील, कारण आता हे संघटित झालंय. तर आत्ता सध्या ज्याला तुम्ही कॅन्सर म्हणता ते हेच आहे. प्रत्येकाच्या शरीरात कॅन्सरच्या पेशी असतात. जेव्हा त्या संघटित होऊन एका जागी केंद्रित होतात तेव्हा ती एक गंभीर समस्या बनते, इतकी की एखाद्याचा जीव घेऊ शकते. उपाय काय आहे? अनेक गोष्टी आहेत. सर्वप्रथम गुन्हेगारी तिथं वाढते जिथं यंत्रणेत सुव्यवस्था नसते, हो ना? समाजातील गुन्हेगार वाढतील जर कायद्याची अंमलबजावणी व्यवस्थित नसेल. तर आपल्या यंत्रणेत एक सुरक्षा व्यवस्था आहे, आपण ती चांगली ठेवत आहोत का? आपण तिच्यावर सर्व प्रकारच्या उत्तेजक मादक पदार्थांचा मारा करत आहोत का? आणि मग आपल्या सुरक्षा यंत्रणेनं काम करावं अशी अपेक्षा करतोय, हे असं काम करत नाही. आपण समजून घेतलं पाहिजे की आपण घेत असलेला प्रत्येक उत्तेजक आणि मादक पदार्थ हा काही प्रमाणात आपली सुरक्षा यंत्रणा खराब करतो. लोकांना वाटतं की ही सुरक्षा यंत्रणा फक्त बाह्य संक्रमणांसाठी आहे. नाही, शरीरातल्या अंतर्गत गुन्हेगारांना नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील ही यंत्रणा काम करते. तर एक साधी गोष्ट ही आहे की बरं का, योग पद्धतीमध्ये एक साधा सोपा तर्क आहे. आपल्या शरीरातल्या कॅन्सरच्या पेशी त्या साधारणपणे सामान्य पेशींपेक्षा 27 ते 28 पट जास्त अन्न खातात. तर तुम्ही जर जेवण ठराविक अंतराने घेतलं, योग संस्कृतीत दोन जेवणांमधलं योग्य अंतर हे 8 ते 12 तास सांगितलंय. जर जेवणात 8 तासांचं अंतर राखलं तर दिसून येईल की कॅन्सर पेशी स्वतःहूनच मरत आहेत, कारण त्या अन्नाशिवाय जिवंत राहू शकत नाहीत. इतर पेशी जिवंत राहतील. म्हणून आम्ही नेहमीच हे पक्क केलं की सकाळी एक जेवण, संध्याकाळी एक जेवण, मध्ये काहीच खायचं नाही. आणि कधीतरी दर महिन्याला, महिन्यातून दोनदा किंवा एकदा लोक दिवसभर काहीही न खाण्याचा सराव करतात. यावर नियंत्रण ठेवण्याचं हे सोपे मार्ग आहेत. याशिवाय इतर अनेक गोष्टी आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं मन आणि शरीर एका ठराविक सहजतेत असेल तर या जिवंत राहणार नाहीत. जर तुमच्या मनात आणि शरीरात एका ठराविक संघर्षाची जाणीव आहे तर या जिवंत राहत. फक्त जिवंत राहणार नाही तर त्या वाढतील सुद्धा. जर समाजात संघर्ष असेल तर संघटित गुन्हेगारी वाढते. समाजात सुव्यवस्था असेल तर फारच कमी गुन्हे घडतात. आपल्या शारीरिक रचनेबाबत सुद्धा हे खरं आहे.